आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणी शहर महानगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना परभणी प्रभाग क्रमांक सहामधून वंचित बहुजन आघाडीच्या पॅनलने जनतेशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये मुस्लिम, मागासवर्गीय मतदार निर्णायक आहेत. वंचित बहुजन आघाडीकडून जातीनिहाय गणित, राजकीय समीकरणे विचार घेता आणि दिलेले उमेदवार हे मोठ्या मताधिक्याने विजयी व्हावे म्हणून निवडणुकीच्या मैदानात सक्षम उमेदवार देण्यात आली आहे. मतदारांना उमेदवारांची ओळख व्हावी, हा प्रचार झाला पाहिजे म्हणून मतदारांचे आशीर्वाद घेण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असरारभाई गौतम भराडे, संदीप हिवाळे यांनी थेट मतदारांच्या घरी जाऊन संवाद साधत त्यांच्याशी बातचीत केली आहे. एकंदरीत प्रभाग क्रमांक सहामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे पॅनल, त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पॅनल आणि वंचित बहुजन आघाडीचं पॅनलची ही तिरंगी लढत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.